तुम्ही कधी विचार केलाय का, जर तुम्हाला अचानक हृदयविकाराचा झटका आला आणि तुमच्यासोबत कोणीच नसेल तर काय कराल? हा विचारच अंगावर काटा आणणारा आहे आणि दुर्दैवाने अशा गोष्टी बऱ्याचदा घडतात. बहुतेक लोकांना वाटतं की वेळ मिळेल किंवा कोणीतरी मदतीला असेल, पण खरं सांगायचं तर सुरुवातीचे काही मिनिटं खूप महत्त्वाचे असतात. त्यावेळेत तुम्ही काय करता किंवा काहीच करत नाही यावर तुमचं आयुष्य टिकलेलं असतं. चांगली गोष्ट म्हणजे तुम्ही एकटे राहत असला तरी योग्य वेळी योग्य पावलं उचलली तर तुम्ही हृदयविकाराच्या झटक्यातून वाचू शकता. या व्हिडिओमध्ये आपण अशा सात गोष्टी पाहणार आहोत ज्या त्या क्षणी करणे खूप गरजेचं असतं जेव्हा तुम्हाला लक्षणं जाणवतात आणि आसपास कोणीच नसतं. या सगळ्या कृती सोप्या आहेत, कोणत्याही डॉक्टराचं प्रशिक्षण लागत नाही, महागडं मशीनही लागत नाही. फक्त थोडं भान ठेवायचं आणि घाबरून न जाता शांत राहायचं. आपण टप्प्याटप्प्याने बघणार आहोत लक्षणं कशी ओळखायची, काय घ्यावं, शरीरावर ताण कसा कमी ठेवायचा आणि काही छोट्या कृती ज्या तुमचं थोडा वेळ वाचवू शकतात मदत येईपर्यंत. संपूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण शेवटी जी पावलं सांगितली आहेत तीच अनेक लोक चुकवतात आणि कदाचित तीच तुमचं प्राण वाचवू शकतात. वेळ निघून जाईल त्याआधी शरीर काय इशारे देतंय ते ओळखायला शिका. चला तर सुरू करूया. पहिलं आणि सगळ्यात महत्त्वाचं पाऊल, लक्षणं ओळखणं. हृदयविकाराचा झटका फक्त छातीत वेदना देतो असं नाही, तो संपूर्ण शरीरात आपली लक्षणं दाखवतो. अनेकांना वाटतं की हृदयविकार म्हणजे सिनेमामध्ये दाखवतात तसं छातीत जोरदार वेदना, ओरडणं आणि कोसळणं. पण खरं पाहिलं तर अनेक वेळा तो खूप सौम्यपणे सुरू होतो आणि ती लक्षणं सुरुवातीला आपल्याला फारशी गंभीर वाटत नाहीत, म्हणून आपण दुर्लक्ष करतो. जसं छातीच्या मध्यभागी खोल अस्वस्थ करणारा दाब, जणू कोणीतरी वजन ठेवलं नाही असं वाटणं किंवा छाती सिमेंटने हळूहळू भरते आहे असं जाणवणं. ही लक्षणं कधी थोडी वेळ राहतात, नंतर थोडीशी कमी होतात आणि मग परत येतात. यामुळे वाटतं की काही गंभीर नाही. पण जर हा दाब काही मिनिटांपेक्षा जास्त वेळ राहिला किंवा परत परत येतोय तर त्याकडे दुर्लक्ष करू नका. कधी कधी छातीत वेदना नसल्या तरी श्वास घ्यायला त्रास होतो, जणू तुम्ही पायऱ्या चढलात पण प्रत्यक्षात तुम्ही फक्त बसलेले असता. काही लोकांना हात, खांदा, मान किंवा जबड्यात वेदना होतात. काहींना चक्कर येते, थंडीमध्ये घाम फुटतो, मळमळतं, अंग थकून जातं. विशेषतः वृद्ध लोकांमध्ये किंवा महिलांमध्ये ही लक्षणं छातीत न वाटता पाठीत किंवा पोटात दडपणासारखी वाटू शकतात. दिलीपरावचं उदाहरण बघा, वय चौऱ्याहत्तर. ते स्वयंपाकघरात टेबलशेजारी बसले होते. त्यांच्या खांद्याखाली थोडा जळजळीत दाटपणा जाणवला, जणू ॲसिडिटी असल्यासारखा. पण नंतर लक्षात आलं की ते नीट श्वास घेऊ शकत नव्हते आणि हाताला घाम आला होता. त्यांना एक गोष्ट आठवली, प्रत्येक हृदयविकार वेदनांनीच सुरू होतो असं नाही. त्यांनी ही लक्षणं दुर्लक्षित केली नाहीत आणि ती वेळेवर कृती त्यांचं प्राण वाचवू शकली. आपलं शरीर आधी हळू आवाजात सांगतं आणि आपण न ऐकल्यास मग तीव्र वेदनांनी ओरडतं. हृदयविकाराच्या वेळी ती सुरुवातीची हळू सावधवाणी हीच एक संधी असते काहीतरी करायची.
जर तुम्ही वाट पाहत बसलात, जेव्हा छातीत जबरदस्त वेदना होतील तेव्हाच काहीतरी करीन, तर फार उशीर झालेला असेल. म्हणून पुढच्या वेळी जर काहीतरी अजीब वाटलं, विशेषतः जर छातीत दाब, श्वास घेता येत नसेल किंवा अचानक थकल्यासारखं वाटत असेल, तर लगेच थांबा. काही नाही ग, जाईल थोड्या वेळात असं समजून दुर्लक्ष करू नका. मी मजबूत आहे, सहन करतो असं म्हणू नका. ही लक्षणं ओळखणं हेच तुमचं वाचण्याचं पहिलं पाऊल आहे. ती कितीही छोटी वाटली तरी गांभीर्याने घ्या, कारण तुमचं आयुष्य त्यावरच अवलंबून असू शकतं. दुसरं महत्त्वाचं पाऊल म्हणजे एकही क्षण न दवडता ताबडतोब आपत्कालीन सेवेला म्हणजेच एकशे आठ या क्रमांकावर फोन करणं. एकदा का तुमचं मन सांगू लागलं की हृदयविकाराची लक्षणं वाटत आहेत, तर लगेच मदतीसाठी फोन करा. थोडं वाट बघू, बरं वाटेल का बघू असं करू नका. मी स्वतः गाडी चालवून हॉस्पिटलला जाईन असंही नका म्हणू. कदाचित उगाचच घाबरलो असेन असं समजून दुर्लक्षही करू नका. एकशे आठवर कॉल करणं म्हणजे फक्त मदतीसाठी बोलावणं नाही, हे तुमचं प्राण वाचवण्याचं सर्वात महत्त्वाचं आणि वेळेवरचं पाऊल आहे. हृदयविकार म्हणजे असा काही त्रास नाही की थोडा चालला की बरं वाटेल. हृदयाला ऑक्सिजन कमी मिळाल्यामुळे नुकसान सुरू झालेलं असतं आणि प्रत्येक मिनिटानं ते नुकसान वाढत जातं. पण जेव्हा तुम्ही एकशे आठवर फोन करता तेव्हा पॅरामेडिकल टीम लगेच तयार होऊन निघते, औषधं, मशीनं आणि गरजेचं सगळं सामान घेऊन. वाटेतच काही गंभीर झालं, जसं की हृदय थांबणं, तर त्यांच्याकडे ते पुन्हा सुरू करण्यासाठीचं ज्ञान आणि साधनं असतात. आणखी एक गोष्ट लक्षात घ्या, हृदयविकाराची लक्षणं पटकन वाढतात आणि अशा वेळी तुम्ही स्वतःला काहीच मदत करू शकत नाही. म्हणून गाडी चालवणं हा सर्वात धोकादायक निर्णय ठरू शकतो. तुम्हाला चक्कर येऊन अपघात होऊ शकतो किंवा वेळेवर उपचार मिळणंच थांबू शकतं. म्हणून तज्ज्ञांना त्यांच्या कामाचं करू द्या. वसुधा मावशीचं उदाहरण घ्या, वय अठ्ठ्याहत्तर. त्यांच्या डाव्या खांद्यात वेदना झाली, मळमळ, थंडीत घाम फुटला. त्यांना वाटलं की आधी मुलाला फोन करावा, पण लगेच त्यांना एक परिचारिकेचं सांगणं आठवलं, जर तू एकटी असशील आणि हृदयविकार वाटत असेल तर आधी एकशे आठवा कॉल कर, घरच्यांशी नंतर बोल. वसुधा मावशीने तेच केलं. जेव्हा रुग्णवाहिका आली तेव्हा त्यांची लक्षणं वाढली होती, पण टीम सज्ज होती. त्यांनी तिथेच स्थिरता आणली आणि त्यांचा तो एक कॉल त्यांचं प्राण वाचवणारा ठरला. आणखी एक मुद्दा, खात्री नसली तरीसुद्धा कॉल करा. कॉल रिसीव्ह करणाऱ्या व्यक्तींना समजून येतं की परिस्थिती गंभीर आहे की नाही. कधी कधी खोटा सुद्धा कॉल वाटला तरी ते नाराज होत नाहीत, कारण त्यांचं काम म्हणजे तुमचं प्राण वाचवणं. फोन नेहमी अशा जागी ठेवा की तो लगेच मिळेल, विशेषतः तुम्ही एकटे राहत असाल तर. कधी लक्षणं तीव्र असली, आवाज नीट निघत नसेल तर फोनमध्ये आपत्कालीन कॉल पर्याय असतो. काही फोन लॉक असतानाही तो काम करतो. हा पर्याय कुठे आहे हे आधीच जाणून ठेवा आणि गरज पडल्यास कसा वापरायचा हे शिकून ठेवा. जर तुम्ही अजूनही हे वाचत असाल आणि ही माहिती उपयोगी वाटली तर कमेंटमध्ये नंबर दोन लिहा, म्हणजे मला समजेल की तुम्ही इथे आहात.
आणि अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर तेही करा आणि बेल आयकॉनही ऑन ठेवा, जेणेकरून पुढचे उपयुक्त व्हिडिओ तुमच्यापर्यंत वेळेत पोहोचतील. तुमचं पाठबळ आम्हाला अधिक चांगली, माहितीपूर्ण आणि उपयोगी सामग्री तयार करण्यासाठी मदत करतं. चला आता पुढचं महत्त्वाचं पाऊल, ॲस्पिरिन चावून खाणं. एकदा का तुम्ही एकशे आठवर कॉल केलं की लगेच पुढचं पाऊल म्हणजे एक ॲस्पिरिनची गोळी चावून खा. गिळू नका, चावून खा. आणि जरी हात थरथरत असले तरी शांतपणे करा. जर तुमच्याकडे तीनशे पंचवीस मिग्रॅची सामान्य ॲस्पिरिन गोळी असेल आणि तुम्हाला तिची ॲलर्जी नसेल किंवा रक्त पातळ करणारी इतर औषधं घेत नसाल तर ही गोळी तुमचं प्राण वाचवू शकते. ॲस्पिरिन रक्त पातळ करतं. हृदयाच्या रक्तवाहिनीत रक्ताची गुठळी झाली असेल तर ती वाढण्यापासून ॲस्पिरिन रोखू शकतं. गोळी चावून खाल्ल्यानं ती लवकर रक्तात मिसळते, त्यामुळे थोडा वेळ तुमच्यासाठी वाचतो. कधी कधी इतका वेळ मिळतो की मदत पोहोचेपर्यंत थोडा रक्तप्रवाह पुन्हा सुरू होतो. फक्त एक गोष्ट लक्षात ठेवा, रिकाम्या पोटी ॲस्पिरिन घेणं टाळा जर टाळता येत असेल, पण हृदयविकाराच्या प्रसंगी रक्तात गुठळी होणं हा धोका जास्त असतो. पोट दुखणं नंतर सांभाळता येतं. कोटेड किंवा डिलेड रिलीज ॲस्पिरिन असेल तरी चालेल, पण तेही चावून खा. तुम्ही ॲस्पिरिन घेतली तर तिचा परिणाम शक्य तितक्या लवकर व्हायला हवा. चला एका उदाहरणातून पाहू. गोपाळ काका, वय बहात्तर. एका सकाळी त्यांच्या छातीपासून गळ्यापर्यंत ताठपणा जाणवायला लागला. त्यांना आठवलं की स्वयंपाकघराच्या कपाटात ॲस्पिरिनची बाटली आहे. त्यांनी एक गोळी चावून खाल्ली आणि पॅरामेडिक्स येईपर्यंत शांतपणे बसून राहिले. नंतर डॉक्टरांनी सांगितलं, त्या एका गोळ्यामुळे त्यांच्या हृदयाला मोठं नुकसान होण्यापासून वाचवलं गेलं. ती छोटीशी गोळी खूप मोठा धोका थोपवू शकते. तुम्ही एकटे राहत असाल तर ॲस्पिरिन घरात सहज मिळेल अशा ठिकाणी ठेवा. उशाजवळ, स्वयंपाकघराच्या ड्रॉवरमध्ये, अगदी पाकिटात सुद्धा चालेल. गोळ्यांची तारीख संपलेली नाही ना याची खात्री ठेवा आणि घरातल्या लोकांना पण सांगून ठेवा, गरज पडली तर ते सहज शोधू शकतील. ही कृती साधी वाटते, पण ती शास्त्रीयदृष्ट्या सिद्ध आहे. जगभरातील आपत्कालीन सेवांचे कर्मचारी हृदयविकाराच्या वेळी ॲस्पिरिन चावून खाण्याची शिफारस करतात. ती एक साधी सवय नव्हे, ती एक उपचार पद्धती आहे. आणि सुरुवातीचे काही मिनिटं हेच ठरवतात, तुम्ही रुग्णालयातून चालत बाहेर पडणार की तिथे पोहोचण्याआधीच काहीतरी घडणार. पुढचं महत्त्वाचं पाऊल म्हणजे हृदयावर ताण येऊ नये म्हणून लगेच बसणं किंवा झोपणं. एकदा का मदतीसाठी कॉल केला, ॲस्पिरिन घेतली की त्यानंतर फक्त स्थिर राहा. इकडे तिकडे फिरणं, दरवाजे उघडणं, काही गोष्टी उचलणं हे सगळं थांबवा. शरीराने केलेली कोणतीही हालचाल म्हणजे हृदयावर अधिक ताण आणि हेच टाळायचं आहे. सर्वात योग्य स्थिती म्हणजे पाठ टेकवून नीट बसणं, पाय जमिनीवर, हात आरामात.
यामुळे हृदयावरचा ताण कमी होतो. जर चक्कर यायला लागली असेल, डोकं हलकं वाटत असेल, तर एका बाजूला झोपा आणि डोकं थोडंसं उंच ठेवा. आणि महत्त्वाचं, मी तग धरतो असं म्हणत वेदना सहन करू नका. अशा वेळी बळकटपणा हा तुमच्याच अपायाला कारणीभूत होऊ शकतो. लोकांना अनेकदा वाटतं, फोन केला, आता फक्त बसून राहणं म्हणजे काहीच न करणं. पण खरं तर काहीच न करणं म्हणजे सर्वात योग्य कृती करणं आहे. तुम्ही जितके स्थिर राहाल तितका तुमच्या हृदयाला थांबून स्थिर होण्यासाठी वेळ मिळतो. शरीरातला मर्यादित ऑक्सिजन वाचवण्यास मदत होते. एक उदाहरण, जानकी मावशी, वय एक्क्याऐंशी. त्यांना छातीत दडपण वाटायला लागलं. आधी वाटलं स्वयंपाकघर आवरते, स्वतःला थोडं सावरते. पण मग डॉक्टरांचं एक वाक्य आठवलं, हृदयाचं वाटत असेल तर बस, बाकी सगळं थांबू शकतं. त्या त्यांच्या आवडत्या खुर्चीत जाऊन बसल्या आणि काहीच न करता मदतीची वाट पाहिली. नंतर डॉक्टरांनी सांगितलं, जर त्या उगाच हालचाल करत राहिल्या असत्या तर त्यांचा त्रास कार्डियाक अरेस्टमध्ये बदलू शकला असता. म्हणूनच जर कधी छातीत दडपण, श्वास लागणे, चक्कर अशी लक्षणं जाणवली तर सगळं काही सोडून द्या. जे करताय ते अर्धवट ठेवून तिथेच थांबा किंवा जास्तीत जास्त एक दोन पावलं जाऊन एखाद्या सुरक्षित जागी बसा किंवा झोपा. डोळे बंद करा, हळूहळू श्वास घ्या. शरीराला एकच गोष्ट करायला द्या, फक्त जगणं. आणखी एक छोटीशी पण महत्त्वाची गोष्ट, जर खुर्चीला हात ठेवायचं स्थान नसेल तर शरीर झुकू देऊ नका. पाठ सरळ ठेवा, श्वास मोकळा ठेवा. शरीर जितकं आरामात आणि सरळ असेल तितकं हृदयाचं काम कमी होतं. जर तुम्ही अजूनही हे वाचत असाल आणि ही माहिती उपयुक्त वाटत असेल तर खाली नंबर चार असं लिहा, म्हणजे मला कळेल की तुम्ही वाचत आहात. चला आता पुढचं महत्त्वाचं टप्पा पाहूया. पाचवं महत्त्वाचं पाऊल म्हणजे जर अजून तुमच्यात थोडी ताकद असेल आणि तुम्ही फोन करून शांत बसला असाल तर एक छोटी पण खूप उपयोगी गोष्ट करा, घराचं दार उघडा. हो, अगदी साधी गोष्ट वाटते, पण अशा प्रसंगी प्रत्येक सेकंद महत्त्वाचा असतो. आणि जर दार बंद असेल तर ते उघडण्यात जो वेळ जातो तोच तुमच्या हृदयासाठी महागडा ठरू शकतो. हो, पॅरामेडिकल टीम गरज असेल तर दार फोडू शकते, पण त्यात वेळ जातो, दाराचं नुकसान होतं आणि जर तुम्ही दाराजवळच असाल तर तुम्हाला लागणंही शक्य आहे. त्याऐवजी दार आधीच उघडून ठेवलं तर ते थेट आत येऊन उपचार सुरू करू शकतात. ही एक छोटी कृती, पण कदाचित तीच काही मौल्यवान मिनिटं वाचवू शकते. एकटे राहत असाल, विशेषतः अपार्टमेंटमध्ये किंवा गेट असलेल्या सोसायटीमध्ये, तर या गोष्टी आधीच तपासून ठेवा. दार आतून सहज उघडतं का? तुमचा पत्ता स्पष्टपणे दिसतो का? जवळच कोणाकडे डुप्लिकेट चावी आहे का? या सगळ्या गोष्टी तातडीच्या वाटत नाहीत, पण गरज लागली की याच गोष्टी जीवनावश्यक ठरतात. प्रभाकररावचं उदाहरण बघा. वय शहात्तर, एका छोट्याशा फ्लॅटमध्ये राहत होते. त्यांना थोडा त्रास वाटायला लागला. त्यांनी लगेच एकशे आठवर फोन केला, ॲस्पिरिन घेतली आणि लगेच दार उघडलं. पॅरामेडिकल टीमने नंतर सांगितलं, तुम्ही दार उघडलं नसतं तर आम्हाला तीस सेकंद उशीर झाला असता.
प्रभाकरराव म्हणाले, ती गोष्ट शेवटी लक्षात आली, पण कदाचित तीच माझं प्राण वाचवणारी ठरली. तुम्हाला दारापर्यंत जायचंय पण चालणं धोक्याचं वाटतंय, तर थांबा. तिथेच शांत बसा आणि फक्त श्वासावर लक्ष द्या. पण जर दाराजवळच असाल आणि सुरक्षित पोहोचू शकत असाल तर ते उघडा. तुमच्याकडे स्मार्ट लॉक असेल, रिमोट ॲक्सेस असेल किंवा चावीसाठी मेडिकल लॉकबॉक्स असेल तर ते अधिकच चांगलं. विशेषतः जर तुम्ही एकटे राहत असाल किंवा हालचाल कमी असेल तर ही तयारी फार उपयोगी पडते. ही एक छोटी कृती असली तरी ती येणाऱ्या टीमला एक मोठा संदेश देते, मी सज्ज आहे. आता तुमचं काम सुरू करा. आता सहावं पाऊल, फोनचा योग्य वापर करणं. हृदयविकाराचा झटका येत असताना तुम्ही एकटे असाल तर तुमचा फोन हा फक्त संवादाचं साधन नसतो, तो तुमचा आधार असतो. फोनवर स्पीकर मोड लावा. यामुळे तुम्हाला फोन कानाला लावून ठेवण्याची गरज नसते आणि हातात घट्ट पकडण्याची पण नाही. तुम्ही शांतपणे बसून फक्त श्वास घेण्यावर लक्ष केंद्रित करू शकता. या स्पीकर मोडमुळे कॉल रिसीव्ह करणाऱ्या व्यक्तीला तुमचा आवाज नीट ऐकू येतो. जरी तुम्ही थकलात किंवा अशक्त झालात तरी ते तुमच्या पार्श्वभूमीतील आवाज, श्वास, हालचाल सगळं ऐकून अंदाज लावू शकतात की तुम्ही कशा स्थितीत आहात. आजकाल प्रत्येक स्मार्टफोनमध्ये एक महत्त्वाचं फीचर असतं, मेडिकल I D. आयफोनमध्ये ते लॉक स्क्रीनवरूनही ओपन करता येतं आणि अँड्रॉइडमध्येही अशीच सुविधा असते. त्यात तुमचं वय, ॲलर्जी, चालू औषध, वैद्यकीय इतिहास असतो, जे पॅरामेडिक्सना लगेच निर्णय घ्यायला मदत करतो. शकुंतलाबाईचं उदाहरण घ्या, वय एकोणऐंशी. मदत येण्याआधीच त्या बेशुद्ध झाल्या, पण फोनमध्ये मेडिकल I D set केलेला होता. त्यामुळे टीमला लगेच कळालं त्या डायबेटिक आहेत आणि पेनिसिलिनची ॲलर्जी आहे. म्हणून त्यांना असं काही औषध देण्याचं टाळता आलं जे त्यांच्यासाठी घातक ठरलं असतं. त्याचवेळी फोनमध्ये सेव्ह केलेल्या इमर्जन्सी नंबरवरून लगेच त्यांच्या मुलीशी संपर्क साधता आला. ही माहिती सेट करणं म्हणजे फक्त पाच मिनिटांचं काम, पण एकदा का ती भरून झाली की तुमचं आयुष्यभरासाठी संरक्षण तयार होतं. यात तुमचं नाव, जन्मतारीख, कुठले गंभीर आजार, चालू औषध, ॲलर्जी आणि एक दोन आपत्कालीन व्यक्तींचा नंबर टाका. ही सुविधा फक्त मोबाईल वापरणं जाणणाऱ्यांसाठी नाही, ही प्रत्येकासाठी आहे, कारण कोणत्याही क्षणी अशी वेळ येऊ शकते की आपण स्वतःसाठी काहीच बोलू शकत नाही. म्हणूनच जर कधी हृदयविकाराची सुरुवात होत आहे असं वाटलं तर फोनवर स्पीकर मोड लावा. कॉल सुरूच ठेवा आणि समोरच्या व्यक्तीवर विश्वास ठेवा. त्यांचा शांत आवाज, सूचना आणि सततचा आधार तुमचं मन शांत करतं. आणि जर अचानक काही बिघडलं तर तुमचा फोन तुमच्यासाठी बोलू शकतो, जरी तुम्ही बोलू शकत नसाल तरी. जर तुम्ही अजूनही हे वाचत असाल आणि वाटत असेल की ही माहिती उपयुक्त आहे तर कमेंटमध्ये नंबर सहा लिहा, म्हणजे मला कळेल की तुम्ही इथे आहात. चला आता शेवटचं सातवं पाऊल पाहूया, श्वासावर लक्ष केंद्रित करून हृदय शांत ठेवणं. हृदयविकाराचा झटका चालू असताना मनात घबराट होणं अगदी स्वाभाविक असतं.
छातीत जडपणा वाटतो, विचारांची गर्दी होते आणि प्रत्येक सेकंद हा जीव घ्यायला येतोय असं वाटतं. पण अशा वेळी अजून एक उपाय तुमच्याकडे उरतो, तो म्हणजे तुमचा श्वास. आणि जर तुम्ही तो योग्य प्रकारे वापरला तर तुमचं मन शांत होऊ शकतं आणि हृदय थोडं स्थिर राहू शकतं. श्वासावर नियंत्रण ठेवणं म्हणजे हृदयविकार थांबवणं नाही, पण ते तुमचं शरीर झटक्याच्या अवस्थेत जाण्यापासून थांबवू शकतं. तणाव जास्त झाला की हृदय जोरात धडधडायला लागतं, पण श्वास हळू घेतल्यास त्याची गती थोडी कमी होते. काय खास तंत्र लागेल असं काही नाही, फक्त इतकंच करा. नाकाने चार सेकंद श्वास घ्या, थोडा थांबा, मग तोंडाने हळूहळू सहा सेकंद श्वास सोडा. पुन्हा करा. फक्त या लयीत स्वतःला एकाग्र करा. हे करत राहिलात की तुमचं शरीर एका स्थिरपणाकडे येतं आणि हृदयात निर्माण होणाऱ्या धोकादायक तणावाच्या लयीपासून वाचवतं. त्र्याऐंशी वर्षांचे विनायकराव, एक दिवस त्यांना छातीत तीव्र वेदना जाणवली. घाबरायला झालं, पण त्यांनी एकदा डॉक्टरांकडून शिकलेली श्वासाची साधी पद्धत आठवली. ते प्रत्येक श्वासावर लक्ष देत राहिले, शरीर हलू दिलं नाही आणि मनात फक्त एकच विचार करत राहिले, शांत राहा, जिवंत राहा. जेव्हा पॅरामेडिकल टीम आली तेव्हा त्यांचं हृदय थोडं अस्थिर होतं, पण थांबलेलं नव्हतं. ही श्वास घेण्याची सवय तुम्ही कधीही लावू शकता, जेव्हा झोपायला जाताय, जेव्हा मन अस्वस्थ आहे किंवा अगदी टीव्ही पाहताना सुद्धा. जितकं जास्त सराव कराल तितकं तुमचं शरीर ह्या सवयीला ओळखू लागतं आणि खरंच गरज पडल्यावर ते आपोआप हे वापरतं. श्वास रक्तवाहिन्या साफ करणार नाही, पण तो तुम्हाला वेळ वाचवून देऊ शकतो, ऑक्सिजन चालू ठेवतो, हृदयाला चालू ठेवतो आणि कधी कधी मदत येण्याआधीचे ते शेवटचे काही क्षण हेच ठरवतात की तुम्ही वाचता की नाही. स्थिर राहा, जिवंत राहा. शेवटचा विचार, हृदयविकारातून एकटे असतानाही वाचणं ही नशिबाची गोष्ट नसते. ती तुमच्या तयारीवर, जागरूकतेवर आणि शांत डोक्याने केलेल्या योग्य कृतीवर अवलंबून असते. ही सात पावलं एकेकटी पाहिली तर साधी वाटतात, पण एकत्र केली तर ती एक अशी साखळी तयार करतात जी तुमचं प्राण वाचवू शकते. लक्षणं ओळखा, लगेच मदतीसाठी कॉल करा, ॲस्पिरिन चावून खा, बसून किंवा झोपून शरीराचं बळ जपून ठेवा, दार उघडा किंवा मदत पोहोचण्यास सोयीस्कर बना, फोनची माहिती आणि स्पीकर मोड वापरा आणि सर्वात शेवटी श्वासावर लक्ष केंद्रित करा. या प्रत्येक कृतीतून तुम्हाला थोडा वेळ मिळेल आणि कधी कधी फक्त तोच वेळच तुमचं जीवन वाचवू शकतो. या प्रत्येक पावलामुळे तुम्हाला थोडं जास्त नियंत्रण मिळतं आणि प्रत्येक टप्पा तुम्हाला एक महत्त्वाची गोष्ट सांगतो की जरी तुम्ही एकटे असला तरी तुम्ही असहाय्य नाही. हो, हृदयविकाराचा झटका हा एखाद्या भयान एकटेपणासारखा वाटू शकतो, पण ही सगळी पावलं तुम्हाला खंबीरपणे परत जागवतात. तुमच्याकडे साधनं आहेत, माहिती आहे आणि आता एक ठोस योजना सुद्धा आहे. म्हणून स्वतःला विचारून पहा, आज या सगळ्या गोष्टींमध्ये तुमच्या मनात सर्वात खोलवर काय रुतलं? अशी कोणती गोष्ट होती जी याआधी कधी मनातही आली नव्हती? आता ती किती महत्त्वाची वाटते ना? विचार करा, यापैकी काय तुम्ही स्वतःच्या आयुष्यात उपयोगात आणणार आहात आणि ही माहिती तुम्ही कुणाशी शेअर करू शकता का ज्यांना याची खरंच गरज आहे?
कदाचित त्यांचंही जीवन वाचेल, अगदी जसं तुमचं वाचू शकतं. आज आम्हाला वेळ दिलात यासाठी तुमचं मनापासून आभार. आम्हाला तुमचं मत खूप महत्त्वाचं वाटतं. कृपया खाली कमेंटमध्ये लिहा, आज तुम्ही काय शिकलात आणि ते तुम्ही कसं वापरणार आहात. तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला ऊर्जा देतात. प्रत्येक वाचलेली ओळ, प्रत्येक शेअर केलेला अनुभव आम्हाला पुढे अजून चांगलं काम करायला प्रेरणा देतो. जर तुम्हाला हा व्हिडिओ उपयोगी वाटला असेल तर कृपया त्याला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि ही माहिती पुढे शेअर करा. तुमचं पाठबळ हेच आमचं बळ आहे, ज्यामुळे आम्ही तुम्हाला अशीच माहितीपूर्ण, समजायला सोपी आणि प्रेरणादायक माहिती देत राहू शकतो. व्हिडिओ बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद. पुढच्या व्हिडिओमध्ये पुन्हा अशाच उपयुक्त माहितीमध्ये भेटूया. तोवर स्वतःची काळजी घ्या आणि इतरांनाही जागरूक करा. धन्यवाद.